तर मी बसले आता पॅकिंगला. इकडे काटा मोजायचा, इथं बंडल भाऊ बंडल आणून टाकू राहिले आणि मी पॅकिंग करू राहिले. तर मी आता पटपट पॅकिंग करून घेते, लवकर द्यायचा आहे माल, मग परत बॉक्स भरायला लागते.
तर आता बघू शकता एवढे बंडल बाकी आणि भक्तीला पण झोपायचं काम चालू आहे. आणि फुलं खूपच उमलून गेले, त्यामुळे वजन देतं बरोबर. आणि आता चालू आहे माझं पॅकिंगचं काम. तर अर्धा किलोचा बंडल मोजून द्यायला लागतो हा. तर बघू शकता भक्ती कशी बंडल खेळू राहिली. तिला सांभाळायला आज कोण नव्हतं, त्यामुळं फुलांवर मस्त बसली होती. तिला बोलले बाई फुलावर नको बसू, तर ऐकत नव्हती, तिला मज्जा वाटत होती. आणि मिस्टरांनी मग बॉक्स भरले, मी पॅकिंग करून ठेवली. ते बोलले मी भरतो, मग त्यांनी बॉक्स भरले बाकी सगळे. 30-30चे बॉक्स भरायला लागते, प्रत्येक बॉक्समध्ये 30 बंडल गेले पाहिजे. माझं चालू होतं पॅकिंगचं काम. त्याच्यानंतर अशा पिशव्या टाकायला लागत्या, जितके बंडल दिले तितक्या पिशव्या टाकायच्या आणि लगेच ह्या नायलॉनच्या दोरीने बॉक्स आवळून घ्यायचा. आणि मुलांचं चालू होतं घरात गागाट मस्ती काहीतरी करत होते, खेळत होते.
दिवसभराची थकान, आता बॉक्स पॅकिंग झाले, पॅकिंग पण झालेली आणि बॉक्स रस्त्यावर आम्ही काढून ठेवलेले, बॉक्सच ठेवायला गेले ते मी. आणि आता रोजच्याप्रमाणे परत मला पडवीतला पसारा आवरायचा आहे फुलांचा. आणि बघा एवढं झाडायला लागतं रोजच मला कचरा, मशीन काटा उचलायचा, हा पसारा आवरायचा, हे फाडे उचलायचे. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी, मला अजून धुणं गोळा करायचं बघा, कपडे धुतलेले सकाळी ते गोळा करायचे. आणि चहा पाण्याचे दुपारचे भांडे घासायचे, दुपारचे थोडं जेवता नाश्ता वगैरे मग त्याचे भांडे घासायचे. भरपूर असा पसारा आवरायचा आहे. आता संध्याकाळचे वाजले आहे 5:30 आणि सगळं आवरायचं आणि मग स्वयंपाक करायचा. तर चला म्हटलं दाखवून देऊ काय काय काम आहे 5:30 नंतर, ते पण आता पटपट करून घेते. मग परत थंडी वाजते, वारं खूप सुटले आमच्या मळ्यामध्ये आणि थंडीमुळं पटापट काम उरकून घेते मी. सगळे कामं जर पॅक घरात असल्यावर काय वाटत नाही, वारं नाही, वावधन लागत नाही, किचनवर भांडे घासायचे. पण मला इथं कसं किती थंडी असो काही असो बाहेरच भांडे घासायचे, सगळं बाहेरच करायचं आणि त्याच्यामुळे खूप थंडी वाजते. त्यामुळे संध्याकाळी थोडं होईल तेवढं मी एकदम फास्ट स्वयंपाक करते आणि पटपट आवरून घेत असते.
तर सर्व आवरले फुलांचं काम आणि संध्याकाळची तयारी, वांग्याची भाजी, भात, पोळ्या. आणि आता आम्ही सगळेजण जेवण करतो. आणि आमच्या आजीने आणलेलं मस्त लोणचं. तर भेटूया चला परत नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.